Bigg Boss Marathi 5च्या घरात जी सदस्य होती ती अंकिता वालावलकर. तर तिचा लग्न सोहळा नुकताच पार पडलेला आहे. तिच्या लग्न सोहळ्यामध्ये म्हणजे सर्वांनीच म्हणजे एंट्री केलेली आहे, आनंदाने सहभाग घेतलेला आहे. तर आपण पाहतात की म्हणजे अंकिताच्या लग्नामध्ये अगदी शाही थाटमाट असल्यासारखे वाटत होतं. आता हा हळदीचा फोटो आहे, हळदीचा कार्यक्रम झालेला आहे आणि कुठले पूजा अर्चा या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हळदी, मेहंदी, संगीत हे सगळे प्रोग्राम अगदी म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलेले आहे. तिचे आईवडीलही लग्नामध्ये अगदी उत्साहानं सामील झालेले आहेत आणि तिनं लग्नाच्या मंडपामध्ये अगदी भारदस्तपणे एंट्री केलेली आहे. सर्वांनी तिचं फुलं म्हणजे उधळून स्वागत केलेलं आहे, नृत्य केलेलं आहे महिलांनी तिच्या एंट्रीच्या वेळेला. असं सगळं हा कार्यक्रम आहे. तर तिच्या लग्नामध्ये बिग बॉसच्या घरातील जवळपास सर्वच मंडळी आलेली होती, पण सूरज चव्हाण दिसला नाही असं बऱ्याच जणाला वाटलं. लग्नामध्ये म्हणजे कोण आले होते? पंढरी दादा, म्हणजे पंढरी दादा म्हणजे कीर्तनकार पंढरी दादा आणि पॅडी दादा, योगिता चव्हाण, योगिता चव्हाणचा नवरा DP दादा, निखिल चव्हाण हे सगळेजण आलेले होते. ज्याला जमेल त्यांनी आलेले होते. आर्या जाधव येऊ शकली नव्हती. आर्या जाधवचेही म्हणजे कुठंतरी काहीतरी ती बिझी असल्यामुळे ती येऊ शकली नाही असं तिनं पण एक पोस्ट टाकलेली आहे. आणि ती अंकिताच्या लग्नाला हे सर्वच म्हणजे थरातून लोक आलेले होते, म्हणजे राजकीय कलाकार आणि कुणाल भगत हा संगीत क्षेत्रातला आहे तर त्याची मित्रमंडळी, असं सगळेजण म्हणजे अंकिताच्या लग्नाला हजेरी लावलेली होते. आणि कुणाल भगतच्याही घरी अगदी म्हणजे कार्यक्रम यथासांगपणे पार पडलेले आहेत. कुणाल भगत हे मांडव पूजनासाठी घरी गेलेला होता आणि त्याच्या घरीही मांडव पूजन झालेलं आहे. त्याचं घर कोकणातच आहे आणि सुंदर असं घर आहे. हे पाहत आहात ना तुम्ही, हे कुणाल भगतचंच घर आहे. तर म्हणजे लग्न सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. लग्न सोहळ्यामध्ये सूरज चव्हाण नव्हता, याचं कारण सर्वांना म्हणजे असं वाटू लागलं होतं की सूरज चव्हाण आणि अंकितामध्ये काही म्हणजे बिनसलं की काय वगैरे अशा गोष्टी चर्चेच्याच असतात ना काहीतरी झाल्यावर. तर अगदी तशी चर्चा चालू होती. तर सूरज चव्हाणचा एक चित्रपट म्हणजे चित्रपटाची शूटिंग चालू आहे, त्याच्यामुळे तो येऊ शकला नाही झापूक झुपूक चित्रपटाची. आणि त्याने व्हिडिओ कॉल करून जे अंकिताशी बोलणं वगैरे झालेलं आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.